मी बघा काय करतोय, खाली टोस्ट खातोय.
काय करताय तुम्ही?
खाली ठोस भारी आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल विकास थोरात फॅमिली ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? बघा, संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर मित्रांनो बघा, जयदीप आपला म्हणतोय की भुताचे व्हिडिओ लावा, पण नेट संपल्यामुळं काही व्हिडिओ लागत नाही आहे. थांब, लावतो 2 मिनटं. ह्यांचा व्हिडिओ काढू आपण. हां. अनुज, काय करतो तू?
भगर खातो.
भगर खातोय अनुज. आणि पिल्लू, तू काय करतोय?
ठोस खातोय.
चहा बिस्किट खातो.
खायला तुम्ही पण.
हां, तू पण म्हण.
मी ना
खायला या मित्रांनो.
खाली आम्ही.
हां, तर शाळेत तुमच्या आज काय होतं? मीटिंग होती का?
नाही.
मग?
सेंटाच होतं.
हां?
सेंटा.
सँटा आलता?
Santa Claus.
Santa Claus.
बा माझ्या शाळेत
काय होतं तुझ्या शाळेत? घोडा आलता तुझ्या शाळेमध्ये? आणि काय म्हणलं तुला?
जयदीप दादा.
हा, होय. मग आपल्या दुपारी काय निघलं होतं? छाप निघला होता. कसं निघला होता? जयदीप तिकडं फुगा आणा गेला होता आणि तिकडं साप निघला होता. आपल्या दारात आलता का नाही? दुकानात जायचं नाही, एकटं रोडला जायचं नाही. काय काय चिव?
मम्मीला घेऊन जायचं.
मम्मीला घेऊन जायचं. हां, शाबास.
पप्पाला घेऊन जायचं.
तिकडं नाही जायचं.
पप्पा आणि दादाला घेऊन जायचं, पप्पाला घेऊन जायचं.
हां, आणि दुकानात जाताना नीट बघत जायचं. आणि खाली साप आला तिकडं, लय मोठा होता. तिकडं आपल्या समोर ढिगारा पडलाय ना.
पप्पा, हा पप्पा, साप चावलं शांत बसायचं ना.
हां आ
साप चावल्यावर शांत बसायचं.
तसं नाही म्हणायचं, साप चावलं म्हणायचं नाही, सापाजवळ जायचं नाही, चांगलं नसतंय.
अहो, मी मोबाईलमध्ये बघितलंय तरी.
नाही म्हणायचं तसं.
बाबा.
आणि सापापाशी गेल्यावर चटका बसतो, चटका, जायचं नाही तिथं.
पप्पा होता साप लहान मुलांना चावणार तर आता.
हां. पण जायचं नसतं त्याच्यापाशी का नाही? जयदीप, जयदीपने बघितलं होता. जयदीप, बघितलं का रे? कसं आलता रे? आ
मम्मी, पाणी आण ना.
ओ इथं पाणी, थांब थांब, देतो मी इथं पाणी. हो, धरा.
मी पाळीस तुम्ही शाळेत बाहेर आलता.
घे. होय, आणि आता मिठू बी बाहेर आला होता, पोपट बाहेर आला आणि सगळा घरात फिरला, मनाने पिंजऱ्यात जाऊन बसला, माहितीये का? हां.
मी खा तुला आत्याच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ दाखवतो.
काय तू काय करतो इकडं? वर बसला, पडशील. अयो, बघू उडी मारा येते का? बघू बघू, हळू मारा बघू. बापरे, अयो, कसली भारी उडी मारली.
मी मारणार.
बघू, वरतून नाही, हा तिथून बघू. हा.
तू जोरात मारणार? अरे वा, हळू मारायची, लय वरनं नाही मारायची. बास, पाय लागत असतं. बास. अयो अयो. ए बाळा, शाळेत कसं जाणार आहे तू शाळेत? हा, अयो, गाणं म्हण बरं. डम डम डमरू वाला म्हण बरं. येतंय का तुला? बघा मित्रांनो, कसं खेळतोय जयदीप आपला. वरती चढू नको. आ?
भूत अंधासारखं चिल्लत जाते बघा.
काय?
भूत बघा अंधासारखं चिल्लत जाते.
काही भुताचे व्हिडिओ बघतात बघा आणि बघतात दिवसा भुताचे व्हिडिओ बघतात आणि संध्याकाळचं काय करतात मग? घाबरून उठतात. जयदीप काय करतोय?
मी
बॅट घेतली होय. अनुजने तर खेळायला घेतलेला आहे. चिव, कुठे गेलती तू बाहेर? येत नाही फिरवायला अनु दादाला.
काय तुला दाखवते तुझं तू काय?
येतंय का बघू. जयदीपचं येते. अय्यो, ओके, टाकतोय.
मी डायरेक्ट फिरत ठेवलाय.
कसं फिरतंय बघ. चिवचं लय भारी फिरतंय. अनुजी घरात दे रे, अनुजी घरात दे रे. ही घरात ठेव चिव, चिव ही घरात ठेव. हां, असं फिरवायचं थांब, असं फिरवायचं थांबतो धावतो. हं. काय करतो? अयो, तसं नाही करायचं. हा, दाताला करतो माझ्या. बघू, दाताला लावलं रे देवा. काय बी करतो मुलगा. हा, दाताला नाही लावायचं. अयो, तोंडाला कलरिंग करतो का? हा? तुझ्या दाताला लावतो का? तुझ्या दाताला लावतो का?
भाऊ नाही.
इथं बघा काय चाललंय. हा काय घ्यायचं घ्यायचं घ्यायचं, कसं चाललंय ह्यांचं. मला दे म्हणतात, हे करतात. चिव मागते त्याला.
मला पण दे.
हो, काय काय खातोय बघा.
मला पण दे.
जयदीप, तोंडात घालू नको. नको घालू बाबा, नको बाबा. स्वेटर, स्वेटर कोणाचा आहे हा? स्वेटर कोणाचा आहे? हम्म?
माझा.
तुझा आहे होय. बर बर.
काका.
हा.
आणि बर्थडे पार्टी करा.
कोणाचा बर्थडे आज?
ए, माझा आहे.
तुझा 17 तारखेला जानेवारी. मग तुझाच आहे की मग.
गुढीपाडवा.
कुठं? काय? कुठं?
तुमच्या दोघी बहिणी माझं भाषण.
बनेल होय. कोणाचा आहे? दादांचा बनेल होय.
मग तवर वाचत बसू का म्हणा?
पप्पा, थोत लावल्या, थोत लाल औषध पिते.
खोकला आल्यावर आणि ते खाते का तू? आणि तू गोळा कर, चल भांडी सगळी. तू काम करते, मुलींनी काम करायचं असतं घरातलं. चल आरोही, तू गोळा कर. आरोही, गोळा कर बरं, मुलींनी सगळं गोळा करायचं असतं. चल लवकर. हां, तू काम करते ना? कसं काम करते बघ. बापरे, किती छान मुलगी काम करते. मुलींनी घरातलं काम करायचं, झाडून, भांडी, पसारा आवरायचा. पाणी पिती होय तुझं? काय चाललंय? मला लावतोस तू कलर. कलर नको करू, मग जोकर आहे का? सर, हे कोण आले बघा. का भाऊ आला आपला.
फोन लावतो बघ.
चिव नाही की नेती चिव न्यायला लागली. इकडे चल. आका इथं अनुज भाषण पाठ करतोय, त्याला भाषण पाठ करायला सांगितलंय.
इकडे बघा.
हा, तू काय करतो? बसलाय.
बघा.
चला पिलेला सांग मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आमच्या आता तुम्ही पण आतला व्हिडिओ करा आणि शेअर करा.
हां.
Bye bye.